इलेक्ट्रिक शॉक लागल्यानंतर तसेच जखमावरील प्रथमोपचार पद्धतींची माहिती करून घेणे. तर या ठिकाणी आपण एखादा किरकोळ अपघात झाला किंवा शॉक लागला किंवा काही इजा झाली, जखम झाली, तर प्राथमिक स्वरूपात जे उपचार केले जातात त्याला प्रथमोपचार असं म्हणतात. तर हे प्रथमोपचार पद्धतीची माहिती, ते प्रथमोपचार कसे करायचे याविषयी माहिती आपण या प्रॅक्टिकलमध्ये घेणार आहोत. तर या प्रॅक्टिकलचा उद्देश काय आहे? प्रथमोपचार करण्याच्या पद्धतींचा सराव करणे. जे कोणकोणते प्रथमोपचार करायचे आहेत ते कशा पद्धतीने केले पाहिजे त्याचा सराव केला पाहिजे. आणि प्रथमोपचार म्हणजे काय, प्रथमोपचार पेटीमध्ये कोणतं साहित्य असतं, या प्रथमोपचार पेटीतील साहित्याचा अभ्यास करणे या उद्देशाने आपल्याला या ठिकाणी हे प्रथमोपचार आणि प्रथमोपचार पद्धती यांचा अभ्यास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. तर यासाठी आवश्यक काय साहित्य आहे पहा. प्रथमोपचार पेटीची आवश्यकता आहे. त्यानंतर प्रथमोपचार पेटीमध्ये जे काही औषधं आहेत ते औषधं गरजेचे आहेत. त्याच्यामध्ये आय ड्रॉप्स असेल किंवा आयोडीन असेल, त्यानंतर बँडेजसाठी लागणारं इतर जे काही औषधं आहेत ती लागतील. निर्जंतुक कापूस, बँडेज पट्ट्या, कात्री, चिमटा, कॉटन टेप, सुती स्वच्छ कापड, किमान एवढ्या वस्तू या सगळ्या त्या प्रथमोपचार पेटीमध्ये असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी आपण प्रथमोपचार म्हणजे काय अगोदर पाहूया. तर प्रथमोपचार म्हणजे काय की अपघाती व्यक्तीवर, लक्षपूर्वक ऐका, प्रथमोपचाराची व्याख्या, अपघाती व्यक्तीवर डॉक्टर येण्यापूर्वी पूर्णपणे तात्पुरत्या स्वरूपात योग्य आणि वेळेत करण्यात आलेले उपचार म्हणजे प्रथमोपचार. लक्षात? म्हणजे या ठिकाणी जे तुम्हाला सांगितलेलं आहे पहा, प्रथमोपचार कसा असला पाहिजे, डॉक्टर येण्यापूर्वी, म्हणजे डॉक्टर आल्यानंतर डॉक्टर म्हणतील ते आपण उपचार, म्हणजे डॉक्टर येण्यापूर्वीचा उपचार असला पाहिजे. त्याचबरोबर ताबडतोब किंवा वेळेत, म्हणजे जखम झाली, इजा झाली काय, तर लगेचच्या लगेच तो का केला पाहिजे आणि योग्य केला पाहिजे, काळजीपूर्वक केला पाहिजे. यांना फार महत्त्व आहे. ताबडतोब, वेळेत, योग्य आणि डॉक्टर येण्यापूर्वी. येते का लक्षात? एवढ्या गोष्टींना या ठिकाणी महत्त्व आहे. समजा तुम्हाला आता काहीतरी लागली, जखम झाली आणि तुम्ही तासाभराने जर उपचार कराल, त्याला प्रथमोपचार म्हणता येणार नाही, कारण तोपर्यंत त्या ठिकाणी रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झालेला असेल. प्रथमोपचार हा लगेच ताबडतोब त्या ठिकाणी झाला पाहिजे, वेळेत झाला पाहिजे आणि योग्य असला पाहिजे. योग्य असला पाहिजे तो, नाहीतर काहीतरी करायला आपण जायचं आणि त्याच्यातून जास्त काहीतरी व्हायचं, तर असा नाही पाहिजे. तो योग्यच पाहिजे, त्यातली आपल्याला माहिती असेल तरच तो प्रथमोपचार करायचा. तर याला काय म्हणतात? प्रथमोपचार. म्हणजे आलं लक्षात? डॉक्टर येण्यापूर्वी, योग्य वेळेत, तातडीने आणि त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा वेळ न घालवता तातडीने केलेला उपचार म्हणजे प्रथम उपचार. आणि जेव्हा डॉक्टर येईल तेव्हा ते डॉक्टर सांगतील त्याच्यानुसार उपचार करायचे. नाही आपण जे काय प्रथमोपचार केलेला आहे याची देखील त्या ठिकाणी डॉक्टरांना माहिती देऊन त्यांच्या सल्ल्यानुसार पुढचे उपचार घ्यायचे. लक्षात? म्हणजे प्रथमोपचार म्हणजे काय हे तुमच्या आता लक्षात आलेलं आहे. आता एखाद्या व्यक्तीला समजा काही इजा झाली तर ते आपण काय कृती केली पाहिजे ते पाहूया. तर अपघाती व्यक्तीला सगळ्यात अगोदर हवेशीर जागेत नेऊन व्यवस्थित बसवा. एखादा अपघात झाला, किरकोळ अपघात असेल किंवा काही इजा झाली असेल, कारखान्यामध्ये काम करताना काही इजा झाली असेल मशीनवरती किंवा शॉक लागला असेल त्यामुळं अपघात झालेला आहे, तर अशा वेळी काय करायचं, सगळ्यात अगोदर त्याला धीर द्यायचा आणि हवेशीर जागेमध्ये नेऊन त्या अपघाती व्यक्तीला त्या ठिकाणी अगोदर नेऊन बसवायचं. त्यानंतर अपघाती व्यक्तीच्या शरीरावर झालेल्या जखमांचे निरीक्षण करून त्याला वैद्यकीय मदत पुरवण्याची व्यवस्था करावी. त्यानंतर अपघाताचं स्वरूप पाहायचं. अपघात झालेल्या व्यक्तीला अगोदर हवेशीर जागेमध्ये <coughs> न्यायचं, त्याला धीर द्यायचा आणि लगेच काय करायचं, त्याला किती लागलं आहे, काय झालं आहे, किती खरचटलं आहे का, का रक्तस्राव होतो आहे का, म्हणजे अपघाताचं स्वरूप काय आहे हे त्या ठिकाणी पाहायचं. अपघाती व्यक्तीच्या शरीरावर झालेल्या जखमांचे निरीक्षण त्याला वैद्यकीय मदत पुरवण्याची व्यवस्था करा. मग समजा खरचटला असेल किंवा इजा झालेली असेल तर आपल्याकडे जी प्रथमोपचार पेटी आहे या प्रथमोपचार पेटीच्या साहाय्याने साहित्य आतमध्ये जे असेल, समजा खरचटलेला आहे किंवा रक्तस्राव होतो आहे तर ते रक्तस्राव तातडीने थांबण्याच्या दृष्टीने त्याच्यावरती व्यवस्थितपणे जे काय आपल्याकडं प्रथमोपचार पेटीतलं साहित्य आहे त्याचा वापर करून त्या ठिकाणी रक्तस्राव थांबेल आणि त्याच्यावरती मग ती जी जखम झालेली आहे किंवा ज्या ठिकाणी इजा झालेली आहे ते पूर्णपणे स्वच्छ करून त्याच्यावरती बँडेज पट्टी करायची, औषध वगैरे जे काय असेल ते लावून बँडेज पट्टी करायची आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायचं किंवा डॉक्टरांना बोलवून त्यांच्या सल्ल्याने पुढचं हे करायचं. आलं लक्षात?
कृत्रिम श्वसनाच्या योग्य त्या पद्धतीचा अवलंब करून अपघाती व्यक्तीचे श्वसन पूर्ववत करण्यास सुरुवात करा. काही काही वेळा काय होतं की अपघात झाल्यानंतर व्यक्ती बेशुद्ध पडते. अशा वेळी त्या व्यक्तीला ताबडतोब शुद्धीवर देखील आणणं गरजेचं आहे. हा देखील प्रथमोपचाराचा भाग आहे. जर समजा एखाद्या व्यक्तीला लागलेला आहे, अपघात झाला आहे आणि ती व्यक्ती बेशुद्ध आहे आणि तुम्ही दुसरेच काहीतरी उपचार करताय तर ते चुकीचं आहे, कारण त्या व्यक्तीचा त्या ठिकाणी प्राण महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर व्यक्ती बेशुद्ध असेल आणि तुम्हाला जर त्या व्यक्तीला शुद्धीवर आणण्यासाठी जर कृत्रिम श्वासोच्छ्वासाच्या पद्धती माहिती असतील तर त्यांचा अवलंब करून त्या व्यक्तीला अगोदर शुद्धीवर आणणं गरजेचं आहे. आलं लक्षात? आणि मग शुद्धीवर आल्यानंतर इतर जे प्रथमोपचार आहेत ते करायचे. म्हणजे कृत्रिम <coughs> श्वसनाच्या ज्या पद्धती आहेत, शेफरची पद्धत, सिल्वेस्टरची पद्धत, mouth to mouth, mouth to nose, हे आपण पुढं पाहणार आहे. तर अशा पद्धतीने कृत्रिम श्वसनाच्या पद्धतीचा वापर करायचा, त्या व्यक्तीला शुद्धीवर आणायचं, त्या व्यक्तीला धीर द्यायचा आणि नंतर मग तिला जर काही इजा झाली असेल, लागला असेल तर त्या ठिकाणी अपघाताच्या स्वरूपानुसार प्रथमोपचार करायचे आणि शेवटचा भाग जो काय आहे की हॉस्पिटलमध्ये नेलंच पाहिजे किंवा डॉक्टरांना बोलवायचं. रक्तस्राव जास्त होत असल्यास जखमावर स्वच्छ कापड बांधून रक्त वाहणे थांबण्यासाठी प्रयत्न करा. या ठिकाणी ज्या ठिकाणी इजा झाली तिथून जर रक्तस्राव जास्त होत असेल तर त्या ठिकाणी जी जखम आहे किंवा इजा झालेला जो भाग आहे हा क्लीन करून औषध त्याच्यावरती टाकून नंतर ते रक्त थांबेल अशी व्यवस्था करून त्या ठिकाणी औषध टाकून बँडेज पट्टी लावायची, पट्टी करायची आणि नंतर डॉक्टरांकडे न्यायचं. छोट्या जखमा असतील किंवा लहान जखमा असतील किंवा खरचटण्या जखमा स्वच्छ पाण्याने धुवून काय करायचं, जखमा पुसून त्यावर मलम लावा. किरकोळ जर खरचटलं वगैरे असेल तर त्या ठिकाणी तो भाग स्वच्छ करायचा, त्या ठिकाणी आयोडीन वगैरे टाकून स्वच्छ केलं तरी चालतं. नंतर त्या ठिकाणी औषध वगैरे लावून जे आपल्याकडं प्रथमोपचार पेटीमध्ये असेल ते लावायचं आणि नंतर त्याच्यावरती पट्टी करायची किंवा पट्टी नाही केली तरी चालते, फक्त मलम लावा किंवा पावडर जर असेल तर ती पावडर टाकून त्या ठिकाणी प्रथमोपचार करायचा. जर भाजलेल्या जखमा असल्यास, काही काही वेळी भाजण्याचा अपघात होतो, भाजतं किंवा पोळतं आपण ज्याला म्हणतो, तर भाजलेल्या जखमा असल्यास त्या नळाच्या पाल्याखाली थोडा वेळ धरा. जे एखादी व्यक्तीला भाजलं गेलं तर जो भाजलेला भाग आहे हा पाण्याचा जो नळ आहे तो प्रेशरने चालू करायचा आणि त्याच्या खाली तो भाग धरायचा, म्हणजे काय असे फोड येणार नाहीत. आणि त्याच्यानंतर मग बर्नॉल वगैरे जर आपल्याकडं उपलब्ध असेल औषध प्रथमोपचार पेटीमध्ये तर ते स्वच्छ जखम केल्यानंतर पाण्याच्या धारेच्या साहाय्याने त्याच्यावरती ते बर्नॉल लावायचं.
त्याचबरोबर फ्रॅक्चर वगैरे असल्यास अस्थिरोग तज्ज्ञांना दाखवून त्यावर उपचार करा. फ्रॅक्चर वगैरे असेल तर तात्पुरतं त्या ठिकाणी तुम्हाला काय पट्टी बांधता आली तर बांधा, परंतु तातडीने अशा ठिकाणी फ्रॅक्चर असल्यास त्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन त्या ठिकाणी अस्थिरोग तज्ज्ञ जे असतील, हाडांचे डॉक्टर, त्यांच्या सल्ल्याने त्या ठिकाणी वागलं पाहिजे. त्याचबरोबर जर डोळ्यात कचरा वगैरे गेलेला असेल तर त्या ठिकाणी सोपा सगळ्यात उपाय म्हणजे पाण्याची बादली भरून घ्यायची पूर्ण आणि त्याच्यामध्ये तोंड बुडवायचं आणि डोळ्यांची उघडझाप करायची. म्हणजे डोळ्यामधला कचरा असेल किंवा धुलीकण असतील किंवा जर मशीनवरती काम करत असताना लोहकण जर एखादा गेला असेल तर तो त्या डोळ्यातला पाण्यामध्ये निघून जाईल. त्याच्यानंतर काय करायचं, तोंड स्वच्छ पुसून घ्यायचं आणि नंतर मग डोळ्यांमध्ये I drop टाकायचं आणि थोडा वेळ विश्रांती घ्यायला सांगायची. तर अशा प्रकारे हे प्रथमोपचार प्रक्रिया असते. आता रक्तस्राव नियंत्रित करणे, रक्तस्राव नियंत्रित कसं केलं पाहिजे ते आपण पाहू. एकाच वेळेस जखमेच्या दोन्ही बाजूंनी दाब द्यावा. एखाद्या ठिकाणी इजा झाली आणि त्या ठिकाणी जर रक्त येत असेल, रक्तस्राव होत असेल तर काय करायचं, समजा पायाला लागले आणि पोटरीच्या तिथं लागलेलं असेल समजा आणि तिथून रक्त येते, किंवा हाताला लागले आणि तिथून रक्त येते, तर काय करायचं, एकाच वेळेस जखमेच्या दोन्ही बाजूनी, समजा हाताला लागला असेल तर त्या हात ज्या ठिकाणी लागलेला इजा झालेली आहे त्याच्या दोन्ही बाजूला दाब द्यायचा आणि रक्तस्राव थांबण्यासाठी दाब देणे आवश्यक असते. म्हणजे दोन्ही बाजूला दाबायचं थोडंसं हाताने, जे उपचार करणारे व्यक्ती आहे त्याने हाताने दाबायचं. जेव्हा रक्तस्राव थांबतो तेव्हा त्याभोवती कापडी पट्टी बांधावी आणि नाजूक पॅडच्या साहाय्याने जखमेवर आवरण घालावे. येते का पहा लक्षात? म्हणजे रक्तस्राव होतोय असं आपल्याला वाटलं तर ज्या ठिकाणी इजा झाली त्याच्या दोन्ही बाजूला उपचार करणाऱ्याने थोडासा दाब द्यायचा, म्हणजे रक्त यायचं त्या ठिकाणाहून थांबेल. आणि रक्त यायचं थांबलं असं वाटलं की लगेच ती इजा झालेला किंवा जखम झालेला भाग स्वच्छ करायचा आणि त्याच्यावरती पावडर टाकून औषध टाकून लगेच पट्टीच्या साहाय्याने त्या ठिकाणी बांधायचं. आलं लक्षात? या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर हे पहा, या ठिकाणी लागलेलं आहे त्या ठिकाणी मग काय करायचं, या ठिकाणी अगोदर दाब द्यायचा इथं, नंतर या ठिकाणी पट्टी करायची. हे पहा, इथं पट्टी करायची, इथं लागलं असेल तर त्याच्या ठिकाणी इथं जेव्हा रक्त येत असतं तेव्हा या ठिकाणी दाब देऊन ते रक्त अगोदर थांबवायचं आणि नंतर पट्टी बांधायची. जखमेच्या आतील रक्तस्राव थांबवण्यासाठी कापडी पट्टी ही जखमेच्या भोवती घट्ट बांधावी. आता घ्या पहा, म्हणजे आता इथं काय करायचं आहे, अगोदर आपण हाताने पकडलेलं होतं दोन्ही बाजूला, म्हणजे रक्त थांबेल. नंतर समजा एकच व्यक्ती असेल, दुसरा जर उपचार करणार कोण व्यक्ती नसेल, मग ते सोडल्यानंतर पुन्हा रक्तस्राव चालू होईल. म्हणून काय करायचं, दोन्ही बाजूला अगोदर पट्टीने बांधायचं कशाने तरी, म्हणजे ते रक्त थांबूनच राहील, येणार नाही, जे रक्तस्राव कमी होत जाईल. आणि नंतर मग तेच त्यांनी स्वच्छ करायचं, नंतर त्या जखमेवरती पट्टी करायची आणि नंतर साईडला ज्या दोन्ही बाजूला बांधल्या पट्ट्या आहेत रक्तस्राव थांबण्यासाठी त्या खोलायच्या. जखमेच्या आतील रक्तस्राव थांबण्यासाठी कापडी पट्टी जखमेच्या भोवती घट्ट बांधावी. लक्षात. हे झालं छोट्या जखमेत सांगितलं तुम्हाला, किरकोळ इजा झाली असेल. आता जास्त प्रमाणात मोठी इजा झाली असेल यासाठी स्वच्छ पॅड बँडेजचा वापर करावा. म्हणजे ड्रेसिंग कापड जे असतं, क्लॉथ असतं, त्याचा वापर करायचा. जर रक्तस्राव खूपच जास्त झाला असेल तर एकापेक्षा जास्त कापडी पट्टीचा वापर करावा. म्हणजे कापडी रोल असतो बा ते कॉटनचे पट्टी, तर त्या पट्टीच्या साहाय्याने त्या ठिकाणी दाबून ड्रेसिंग करायचं. हे पहा या ठिकाणी ह्या व्यक्तीला ह्या पायाला लागलेलं आहे, तर अशा पद्धतीने या पट्टीच्या साहाय्याने ड्रेसिंग करायचं. त्या ठिकाणी <clears throat> जर पॅड असेल तर हे पहा पॅड पण इथं या ठिकाणी वापरला आहे, तर औषध टाकून पॅड ठेवायचं आणि त्याच्यावरती मग त्या ठिकाणी ती जी पट्टी आहे बँडेज पट्टी ती बांधायची चांगल्या पद्धतीने. आता तर अशा प्रकारे हे प्रथमोपचार केले जातात. आता ह्या प्रॅक्टिकलमधून प्रथमोपचाराचे आपण काय शिकलो किंवा तुम्हाला याचा काय उपयोग आहे, तर प्रथमोपचार पेटीमधील साहित्याची माहिती होते. लक्षात, प्रथमोपचार पेटीमध्ये प्रथमोपचार म्हणजे काय हे समजतं, प्रथमोपचार पेटीमध्ये कोणकोणतं साहित्य असणं गरजेचं आहे हे समजतं आणि त्या साहित्याचा साहाय्याने उपचार कसे करायचे हे आपल्याला माहिती होतं. त्याचबरोबर अपघाती व्यक्तीस कोणत्या उपचाराची आवश्यकता आहे याचं निदान करता येतं. म्हणजे जर तो बेशुद्ध झाला असेल तर अगोदर त्याला शुद्धीवर आणलं पाहिजे. शुद्धीवर आणण्यासाठी त्याला कृत्रिम श्वासोच्छ्वास पद्धतींचा वापर केला पाहिजे. त्यानंतर त्याला कुठे इजा झाली काय पाहायचं आणि इजा झाली असेल तर त्या ठिकाणी प्रथमोपचार जे पेटीमध्ये साहित्य आहे त्या पेटीतल्या साहित्याच्या साहाय्याने त्याच्यावर उपचार करायचे, की ज्याला आपण तातडीने उपचार करायचे ते प्रथमोपचार म्हणतो, ते प्रथमोपचार करायचे. त्यानंतर एका व्यक्तीने डॉक्टरांना बोलवून आणायचं आणि नंतर मग डॉक्टरांच्या सल्ल्याने पुढचे उपचार करायचे. किंवा त्या जर गांभीर्य जर जास्त असेल, प्रथमोपचार करणं शक्य नसेल तर तातडीने त्याला काय करायचं, डॉक्टरांकडे न्यायचं. किंवा डॉक्टर त्या ठिकाणी येणं शक्य नसेल तर आपण प्रथमोपचार करायच्या अगोदर तातडीने डॉक्टरांकडे नेऊन तुम्ही केलेले जे काही प्रथमोपचार आहेत ते त्यांना सांगायचे आणि नंतर मग ते जे सांगतील <clears throat> जे अपघाताचं स्वरूप पाहून डॉक्टर जे काही उपचार करतील, औषध देतील, गोळ्या देतील, इंजेक्शन देतील किंवा पुढचे काय उपचार करायला सांगतील ते त्यांचं ऐकून घ्यायचं आणि त्याच्यानुसार पुढचे उपचार त्यांच्या सल्ल्यानुसार करायचे. म्हणजे आपण आपले प्रथमोपचार कुठंपर्यंत आहेत? डॉक्टरकडं जाईपर्यंत. एकदा डॉक्टरकडे आपण गेलो की डॉक्टर जे औषध देतील, उपचार करतील त्यानुसार मग आपले प्रथमोपचार त्या ठिकाणी संपले. तर अशा प्रकारे ही प्रथमोपचाराची प्रक्रिया असते. ओके. आता यामध्ये अजून एक आहे, कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत. डूज अँड डोंट्स असं आपण याला म्हणतो. हे करा, हे करू नका. तर काय करायचं आहे ते पहा. तर बेशुद्ध व्यक्तीला पाणी देण्याचे टाळा. जर व्यक्ती बेशुद्ध असेल तर त्याला पाणी कधीही पाजायचं नाही. सगळ्यात अगोदर त्या व्यक्तीला शुद्धीवर आणायचं, त्याच्यानंतरच काहीतरी गरम पेय द्यायचं, चहा, कॉफी किंवा गरम पाणी, नंतरच मग पाणी, इतर गोष्टी द्यायच्या. अपघाती व्यक्ती जर शुद्धीवर असेल तर त्यास पाणी, चहा किंवा कॉफी द्या. जर शुद्धीवर असेल तर तुम्ही त्याला पाणी द्या, चहा द्या, कॉफी द्या, दिलं चालतं. परंतु शुद्धीवर नसेल तर पाणी शक्यतो द्यायचं नाही, शुद्धीवर आल्यावरच द्यायचं. वैद्यकीय सुविधा पुरवण्याकडे लक्ष द्या. आपण जरी प्रथमोपचार केलेले असतील तर योग्य वैद्यकीय सुविधा त्या व्यक्तीला मिळतील यासाठी त्या ठिकाणी डॉक्टरना बोलवा किंवा आपण स्वतः त्या डॉक्टरकडं त्या अपघाती व्यक्तीला घेऊन गेलं पाहिजे, याचं भान ठेवा. आपण डॉक्टर नाही याचं भान ठेवलं पाहिजे. तर काय करायचं नाही पहा, हे करू नका. अपघाती व्यक्तीच्या बाजूला गर्दी करू नका, गर्दी करायची नाही. तिला हवेशीर असं ठिकाणी ठेवायचं, गर्दी करायचं नाही. जळालेल्या व्यक्तीच्या अंगावरील कपडे ओढून काढण्याचा प्रयत्न करू नका. एखादी व्यक्ती जळालेली असेल तर कपडे ओढून काढण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर कातडीसह ते कपडे निघतील, तर तसं करायचं नाही. त्याचबरोबर काय केलं पाहिजे अजून एक, अपघाती व्यक्तीला आधार द्या. तुला काही जास्त झालेलं नाही, ठीक आहे, चांगलं आहे, असं तसं त्याला चांगलं बोला, आधार द्या, म्हणजे तो घाबरणार नाही. ठीक आहे. त्याचबरोबर त्याला मोठी जरी अपघात जरी असला तर ते गांभीर्य, लई मोठा अपघात झाला आहे, आता काही तुझं खरं नाही, असं काही म्हणू नका. किती जरी मोठा अपघात असला तरी त्याला आधारच दिला पाहिजे, त्याच्याशी चांगलं बोललं पाहिजे. तर ह्या गोष्टी करायच्या, लक्षात. तर अशा पद्धतीने प्रथमोपचार म्हणजे काय आणि प्रथमोपचाराच्या पद्धती आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. ओके.
तर कधी तुम्हाला प्रथमोपचार करण्याची वेळ आली तर हे प्रत्येकाला शॉपमध्ये, इलेक्ट्रिक शॉपमध्ये किंवा कंपनीमध्ये काम करत असताना जेव्हा अपघात होत असतात कामगारांचे, तर त्या ठिकाणी जी प्रथमोपचार पेटी आहे त्याच्या सहाय्याने तुम्हाला प्रथमोपचार करता आले पाहिजेत. ओके.